अरे भाजीवाले.
पहिली नाचते ती.
अगं काय झाले प्रिशा आज? बघा डान्स हे कसं असतं. पडतान पडतान पडतान.
बास बास, चल जेवण करायचं आपलं, चल बास.
बस आता शांत बस, शांत बस.
काय झाडून दिलं.
कोणती भाषा होती?
बनवले मम्मी आज आमरस, वांग्याची भाजी.
तुझा कोणता डान्स चाललाय असा तुझा?
कवाचा डान्स चाललाय, पंधरा वीस मिनिट झाले.
काय चाललंय तुझा डान्स? कोणता चाललाय?
काय बनवले मम्मी?
काय
धर. हे धर घे.
तुझी भाषा
चला
अरे पिलू मामा
कळेना मला तुझी.
जेवायला चला, जेवून घेतो.
चल जेवायला, चल जेवायचं तुला.
एवढं थंड नाही झालं मम्मी तरी. तुला जेवायचं बा? आमरस चपाती खायची? ये चला.
ए शिव डमरूवाला.
हो जा, शांत बस तुला. पेक्षा जेवण कर तुझा.
शांत बसा.
गरमागरम पोळी, सकाळचा नाश्ता.
चल.
खा बाबू, काय झालं? थंड होऊ दे मग खा. म्हणजे पोळी अशी कमून काय ना मासाच मारते किती हे करा म्हणजे स्वच्छ धुवा. मामाला बघ काय काय करू. ओके
ओके ओके.
काय दिलं मामाला? बेल्ट.
असं डर लय हुशार आहे ताईच्या पोरी.
काय मला काहीच कर नाही. काय बोलते? कुणाला बघतय तू खिडकीतून? तू कुणाला बघते खिडकीतून? पप्पा नाही काय? हा आहे रे, लय अवघड झालं ग तुझी कहाणी, लय डेंजर आहे, ऐकून लय रडायला आलं. काय झालं? हाय रे, लयच अवघड कहाणी आहे तुझी. काय झालं? अ, तसं करते पप्पा कसं? पप्पी घेते पप्पा. कशी पप्पी घेते? हा मग तू काय करती? <laughs> लय दिवसातून इथं कपडे धुते ना अशी, मी तुला लय दिवसातून बघितले असे कपडे धुताना.
काय?
दिसलीच नाही कारण मी धुवायचे रोज.
मम्मी.
हा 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 मस्त पाणी बिनी, नळ चालू की पाणी आता. हा त्यांनी टाकी लवकर भरून ठेवली.
शनिवार आहे ना आज.
हम्म बेडशीट काढले धुवायला.
मग
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आताच पोह्याचा वगैरे नाश्ता केला, सगळं काम आवरले, झाडून झाडून घेतले. मम्मी कपडे धुती. आता मम्मीचे पण कपडे झालेले आहेत. काय ग? हाय हाय हाय. तर कपडे झाले आणि आज लाईट गेलेली आहे आपल्या इथली नगरमधली.
आता संध्याकाळी येणार.
हा हा संध्याकाळी लाईट गेल्याची काही गॅरंटी नाही. लाईटीच कसं असतंय, लाईट गेली ना कधी त्याची काही गॅरंटी नसते.
गरम होत.
हां गरम होतं बरोबर, प्रांजलला लगेच गरम होतं. तर चला आवरायचे पटापटा. आता स्वयंपाक करायचं बाकी, आधी घरातलं काम सर्व आवरलं, पोळ्याचा नाश्ता केला. काय ग? ड्र ड्रा ड्र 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 ड्री ए ड्री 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 तर चला आवरतो पटपटा. दीदीला करायला सांग, दीदीला. काय करते मम्मी?
शेंगा भुईमुगाच्या.
गावाकडून शेंगा आणल्यात पप्पांनी.
हम्म. आमच्या जाऊबाईंनी पाठवल्यात रुपालीसाठी.
हम्म हा <laughs> गावरान आंबे आणलेले पण दाखव ना झाडाचे.
गावाकडेच आहे.
गावरान लय गोड आहे, मी एक खाऊन बघितला ना.
फुकू.
दोन किलो असे हिरवे दिसतात पण लय गोड आहे.
हा ना.
केशरी आंबा
शेतात.
बघ किती गोड आहे, लय गोड आहे.
बघ आधी तू खाऊन खाऊन बघ पहिले आई, खाऊन बघ कसं ते छान लागतं.
हा औषधाची बाटली काढली होय.
प्रांजल करते का असं काम? बघ बघ, आळा कपाटाचा आरसा साफ करता येते.
अयो
आणि पाणी कुठं आहे त्याच्यात?
पाणी आहे ना,
बघू. नाही, हे बघ तर नाही पाणी.
करून दे, करून दे.
ती
तुझ्या पायात घालते ना बड्डेच्या.
दाखव. वाव मस्तच आहे. माझ्या प्रांजूच्या पण पायात आहे.
वाजत नाही ना?
नाही वाजत, मोकळं घुंगराचं कशाला ते वाजत. कुलपाचे आहेत. कुलूप काटा कुलूप ते हरवण बाबू, ते ठेवून
बाबा.
कुठे
बाबा.
हो, काय बाई?
मोठे
ये ये ये.
हा.
अहो पाय दाखवते तुम्हाला.
काय?
पायातले.
बघू. वा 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 वा, छान हा.
अरे एक काम केलं.
दाखव. वाव. मम्मी काय लावलंय ग कुकर मध्ये? शेंगा भात. काय झाले? प्रांजल रुसली होय.
हा.
इथं बस, इथं इथं बस.
तो तोच त्याच
राहू दे ना, आता घेतलेत तर हौसाने.
इथं बस.
चांगले पाच हजार रुपये लागते तसे.
इथं बस. थांब, तू ये पहिलं इकडे.
आणले पार्सल. फेमस पुरी भाजी.
हम्म.
लय लग्नातल्या सारखी भाजी लागते.
हा.
काल पण आणली होती, लय छान लागली. मला दुसऱ्या प्लेटीत दे.
भाजीतले ना खाणार.
थोडंसं मीठ कमी आहे, मला मीठ टाकायचं. पुऱ्या हे पुऱ्या.
लाईट आली का? लाईट नाही आली.
लाईट नाही आले आज.
ना. पाच वाजता.
पाच वाजता.
हा ही भारी रे आजच्या कालपेक्षा. कालच्या ह्याच्यात नुसते बटाटे होती.
मम्मा अरे काय केलं, ट्रोल केला गाडी त्यांनी.
लय मस्त आहे. <laughs> नाही.